नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला म्हणलं छोटासा ब्लॉग तयार करूया. बघा शुभांगी सकाळ सकाळी कशी बसली आहे बघितलं का? कमीच घेतलीत पाव होय. बघा मित्रांनो किती पाव घेतलेत बघा शुभांगी, नाही का?
झाले खायचं.
झाली ना ती कोण आठवली ते?
तुम्हाला तुम्हाला
हां होय की, एवढं खाऊ वाटलं असं सुधारलं नसतं का मग?
हम्म.
हां
मी सुधारलेलं आहे, तुम्ही सुधारतो का?
बघा कशी बोलते बघितलं का? एवढं पाव घेतले खायला. झोप झाली ना काही? झोपा जावा अजून जावा म्हणजे बरोबर ते.
काम करायचे.
होय की, लय दहा मासाचं काम आहे तुझ्या मला. चार भाकरी आणि चार कपडे धुतले जा आणि काम आहे म्हण.
तेवढंच करून दाखवा की.
ती कशाला तुले पाव खा? हां
भरलं
खाऊन टाक जरा.
भरलं
काय भरलं अजून पाव किलो तशी जायची, अर्धा किलो आली ती. हां काय काय भरलं ग?
भरलं म्हणलं तर.
कसं काय भरलं एवढं? लय निवांत बसला मोबाईल फेबाईल बघा ना काय नाही. हां
तुम्हाला बघून ठेवलाय खाली.
बाबू एवढं सगळं तुला असं तर मग किती दबदबा झाला असता माझा, ते मला बघून ठेवलं म्हणल्यावर. हां कुठे गेली बंटी स्वरा?
शाळेत.
आज लवकर गेली ती.
शनिवार आहे आज.
मी शुक्रवारच म्हणाला आज.
हम्म.
हम्म. बघा मित्रांनो कशी नसं निवांत बसली आहे बघा शुभांगी. बघा आमचं छोटंसं घर किती छान आहे. पसारा लय झालाय हो शुभांगीला, काम आले त्याच्यामुळं साफसफाई चालू नाही अजून. उठे आता काम धंद्याचं बघा, असं बसून जमते का? पोटा पाण्याचं काय करावं लागेल का नाही? हा
केलंय की, पोटाला केलंय, पाठीला केलंय, सगळ्याला केलंय.
कशा तरी येणार ती करायला.
हम्म.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपला छोटासा ब्लॉग तयार झालेला आहे. आपले यूट्यूब युट काय यूट्यूब चॅनलचे पाच हजार फॅमिली कंप्लीट होत आलेली आहे. तरी पाच हजार कंप्लीट झाल्यानंतर आपण <coughs> ब्लॉग बनवूया सेलिब्रेशनचा. पाच हजार फॅमिली कंप्लीट झाल्यानंतर बनवता नाही
बनवायचंय की.
मग केव्हा सांगायचं मग? हां हळूहळू फॉलोअर्स वाढत आहेत आपली यूट्यूब फॅमिली. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. असंच प्रेम राहू द्या आमच्या चॅनलला. एस के
असं करा असं.
असं करा की तुमच्याकडं.
काय का? तर सर्वांनी आपला छोटासा ब्लॉग तयार झाले, तरी सर्वांनी संपूर्ण बघा ब्लॉग. बाय बाय मित्रांनो, बाय.
पाच.
काय बोल बोल, काय म्हणतेस बोल की. अरे बोल पटकन, चालू आहे.
काय नाही विसरलं.
तरी सर्व सर्व मित्रांना बाय बाय. बघा शुभांगी, बाय बाय.